हॅलो फ्रेंड्स, हाय. आजची रेसिपी आहे बीटचे पराठे. चार बीट घेतलेले आहे मी. याला असे मशीनने असे छिलके काढून सोलून घेतलेले आहे, स्वच्छ धुतलेले आहे आणि असे शिल पूर्णपणे असे शिलून घ्यायचे. शिलून झालेले आहे. याला स्वच्छ धुवून खिसून घेतलेला आहे. हे बघा, याप्रमाणे हे चारी बीट असे खिसून घ्यायचे. चारी बीट खिसून झालेले आहे. हे खिस आहे, हे आता मिक्सरमधून काढत आहे मी. पॉटमध्ये घातलेला आहे. याला आता मिक्सरमधून काढत आहे. थोडं पाणी घालायचं हे बारीक व्हायसाठी. मिक्सरमधून काढलेलं आहे. याला पॉटमध्ये काढलेला आहे. आता यामध्ये आपण हे बीट घातलेलं आहे. हे दोन चम्मच बेसन घातलेलं आहे मी. हिरा बेसन दोन चम्मच घातलेला आहे. आता यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहे. हे गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे. जसं जसं पाहिजे तसं तसं घालायचं. यामध्ये थोडं थोडं घालायचं आणि चम्मच जिरा पावडर, एक चम्मच धने पावडर. आपल्याला गोड पराठा करायचा असला तर साखर घालायची, तिखट पराठा करायचा असला तर तिखट घालायचं. एक चम्मच लाल मिरची पावडर घालत आहे. एक छोटा चम्मच ओवा घालायचा, छोटा चम्मच सोप घालायची, थोडं अर्धा चम्मच हिंग घालायचा, लसूण जिरा अद्रकचा पेस्ट थोडा, बिलकुल थोडा, अर्धा चम्मचही थोडा कम.
नुसार मीठ घालायचं.
त्याला असं मिक्स करून घ्यायचं. दादाला पाणी दे बरं. हे असं पूर्णपणे हाताने मळून घ्यायचं. तयार झालेलं आहे बघा, मस्त स्मूथ झालेला आहे. हे बघा, एवढा उठलेला आहे. आता याला लाटून घेते. याला पिठाचाच वापर करायचा. हे मी पिठाचा वापर लाटून घ्यायचं. पातळ पराठा, जाड गोड नाही लागत म्हणताना पातळ केलेला आहे. तावा ठेवलेला आहे बघा, यामध्ये ती मस्त तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा, ब्रशने तीळ लावलेले आहे मी थोडे थोडे. पराठा लाटून झाला का थोडे तीळ लावलेले आहे. आट्यामध्येही घातले तरी चालेल, पण कोणाला आवडते कोणाला नाही आवडत. बीटचा पराठा खाल्लाच पाहिजे आणि बनवलाच पाहिजे, कारण हेल्दी असतो, आपल्या शरीरासाठी चांगला असते. आपण सारखं बेसनचा पराठा, बटाट्याचा पराठा बनवतो. एखाद्या दिवशी बीटचा पराठा बनवायचा, काकडीचा बनवायचा. मी काकडीचा पराठा पण बनवून दाखवणार आहे तुम्हाला. घातलेला आहे. आपल्याला बीट, कोणाकोणाला बीट खाव नाही वाटत तर पराठा बनवून खायचा. प्रमाणे सगळे बनवून घ्यायचे पराठे. छान झालेला आहे, मस्त छान स्वादिष्ट पराठे बनवून झालेले आहे. गरम गरम पराठे दह्यासोबत खायचे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.